श्री समर्थ आज्ञेने माझ्या बाबतीत एक घडलेला भाग सांगते. मला आलेला एक अनुभव सांगते. मी नेटच्या परीक्षेचा नंबर सोलापूरला आला. आता सोलापूर सेंटर दिलेलं नव्हतं, विद्यार्थी संख्या जास्त असल्याकारणाने त्यांनी सोलापूर सेंटर टाकलेलं. पहिलीच वेळ होती एक्झाम द्यायची. आता जायचं कसं? काय झालं, एक मैत्रीण कंडक्टर होती, ती मला म्हटली की ये तू सोलापूरमध्ये ये आदल्या दिवशी, कारण दुसऱ्या दिवशी काय होतं, पेपरचं टायमिंग नऊ वाजताचं होतं सकाळच्या. स्टँडपासून थोडं थोड्याच अंतरावरती, सोलापूरच्या स्टॅ एस टी स्टँडपासून थोड्याच अंतरावरती एक्झाम सेंटर होतं. ती म्हणाली आदल्या दिवशी ये. आता दीडशे किलोमीटर जायचं होतं, गेले. परंतु अचानक काय झालं की तिची शिफ्ट चेंज, म्हणजे तिची ड्युटी दुसरीकडं लावली आणि तिला तिथून जावं लागलं अचानक. आणि मी तिथं पोहोचले त्यावेळेस ती निघून गेली होती. आता करायचं काय? वाजले होते पाच, संध्याकाळचे पाच वाजलेले. आता आयुष्यात प्रथमच मी कुठं गेलेली, तिथं सोलापूरमध्ये गेलेली. मी अजूनपर्यंत कधी सोलापूर पाहिलंच नव्हतं, कधीच पाहिलं नव्हतं. आता करायचं काय? परंतु एक स समर्थ कृपा असते माणसावरती. नेहमी सवय काय, बॅगमध्ये काय हो, उपासना ग्रंथ, स सगळं बॅ बॅगमध्ये आपल्याला जे जे लागतंय ते साहित्य, पण उपासना संच हा नेहमी बरोबर असायचा. आता म्हटलं करायचं काय, तिलाच विचारलं मी, आता करू काय मी, रिटर्न तर जाऊ शकत नाही, रिटर्न जायला पण गाडी नव्हती, करायचं काय? मग तिने एक सांगितलं की उपाय सांगितला की तू काय कर, तू तसंच कुठं जा, अक्कलकोटला जा. अक्कलकोट स्वामी समर्थाच्या मंदिराच्या पाठीमागच्या साईडला राहायचं काय मग त्यांना जा, तिथं राहायची सोय आहे. मंदिराच्या तिथं राहायला सांग, म्हणजे राहायचं बघ, दुसरीकडे कुठंही थांबू नको, कारण तुझ्याकडं जास्त वेळ नाही आहे, अंधार पडा पडणार आता सहा वाजल्यानंतर अंधार पडणार, त्यामुळं तू काय कर, लगेच म्हणले अक्कलकोट बस लागलेली लागलेलीच होती बस. तिनं सांगता क्षणी आता मी रिटर्न घरी जाऊ शकत नव्हते. आणि मग ती म्हटली की तिथं तुला काय आहे, सुरक्षित आहे, अक्कलकोटला स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये सुरक्षित आहे. मग मी कधीही त्या भागातच कधी गेले नव्हते, सोलापूर ह्या भागातच कधी गेले नव्हते, अक्कलकोट कुठं आहे हे सुद्धा मला माहीत नव्हतं. आणि मग मी गेले अक्कलकोटला. अक्कलकोटला बसमध्ये बसले. पन्नास किलो पन्नास रुपये तिकीट होतं. आता अजूनपर्यंत आठवतं आहे. हे सहा सहा सात आठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मग पन्नास रुपये तिकीट होतं. तिकीट काढून गेले, काही माहिती नाही. मग मंदिर, स्वामी समर्थांचं मंदिर कुठे बघितलं. जिथं स्वामी समर्थांची समाधी आहे त्याच्या पाठीमागच्या साईडला राहण्याचं काय होते हो, एक हॉल मोठा आणि तिथं राहण्याची सोय होती. आंघोळीची वगैरे सकाळी सगळे सोय आहे तिथं. मग आता एकटीच, मी एकटीच, भीती तर खूप वाटत होती. हा प्रसंग कधी म्हणजे जीवनात कधी अशी वेळच आली नव्हती, अशी वेळ माझ्यावरती आलेली. काय करावं काय कळत नव्हतं, माघारी जाऊ शकत नव्हते. आले, समर्थांचं नामस्मरण अंतरी, म सम अंतरी काय हो, नामस्मरण अखंड चालू होतं. आले, तिथं मिळालं वीस रुपये देऊन ते काहीतरी हे देतात, लॉकर वगैरे घेतलं, तिथं माझं सामान ठेवलं सगळं. आणि मग तरी पण आंतरिक काय हो, सगळी काळजीच लागून राहिलेली. आत्ता कसं होणार आपलं, एवढी रात्र निघाली, कारण साडेपाच वाजता लगेच काय हो बस होती तिथून पहाटे. आणि मग सोलापूरला स्टँडला आलं की मला नऊचा पेपर सहज काय होणार होता, सापडणार होता. मग आता करायचं काय, चिंता. मला काय माहीत नव्हतं जेवण कुठं आहे, अन्नछत्र कुठं आहे, त्या स्वामी समर्थांच्या तिथं काय आहे, मला काही माहीत नव्हतं. मग तिथं हे केलं, उपासना संच घेतला, उपासना केली तिथं. कुणाकडं लक्ष दिलं नाही, काय नाही, कारण भीतीपोटी काय हो माणूस. अखंड नामस्मरण चालू होतं, उपासना संच होता बरोबर, उपासना केली. आणि काय केलं, असं थोडा वेळ इकडं तिकडं झालं की एक आजी आणि एक नातू, आजीबरोबर एक नातू, इतकं सुंदर गोंडस बाळ होतं ते, चार वर्षाचा मुलगा. आणि ते आले आणि त्यांचं लॉकर माझ्या शेजारी. आणि मग ते काय, त्या आजी म्हटल्या असं खूप स त्या पण आजी खूप अशा चांगल्या होत्या. आणि त्या म्हटल्या, कुठून आली काय, तू एकटीच दिसते काय. मग मी म्हटलं की मी अशी अशी एक्झामला आले आणि मला काय झालं अचानक मला इकडे यावं लागलं अक्कलकोटला, कुठं राहायची सोयच नाही आहे, सो कोणी ओळखीचं नाही आहे, कोणी रिलेटिव्ह नाही आहे सोलापूरमध्ये, म्हणून मला कुठं यावं लागलं, अक्कलकोटला यावं लागलं.
मग ती आजी आणि ना आजीला सगळं माहीत होतं अक्कलकोटमधलं. आणि त्या आजीनं काय केलं, मला बरोबर घेतलं, चला इकडे चला तिकडे. आणि तो नातू माझ्याबरोबर खूप खेळत होता, छोटा असा खूप असा माझ्याबरोबरच थांबत होता. आणि मग आम्ही अन्नछत्रामध्ये नेलं, जेवण केलं, त्यांनी दान पण केलं, खूप खूप पैसे त्यांनी तिथं काय केले हो, त्या अन्नछत्राच्या तिथं दान पण केले. मला काही नाही, मी फक्त त्यांच्यासोबत होते आणि जेवण माझ्याबरोबर केलं. आम्ही दोघे आलो, म्हणजे ते बाळासहित आलो. मी बेडशीट त्यांनी, मला वाटते त्यांनी हातराय पांघरायला पण जास्त आणलेलं नव्हतं, मग मी बेडशीट नेलेलं ते हांतरलं, ब्लँकेट नेलेलं ते पांघरायला ते दिलं. बाळ माझ्याजवळच झोपलेलं छोटंसं. आणि मग सकाळी मी ज्यावेळेस उठले, साडेचारला उठले आणि आंघोळीची वगैरे तिथं सगळी सोय आहे, पाच वाजता लगेच आंघोळीला पाणी वगैरे सगळं व्यवस्थित. आणि आजी मला म्हटलं की पाच मिनटात काय ये आंघोळ करून, मला पण आंघोळीला जायचं आहे, तोपर्यंत मी ही कपडे वगैरे आवरते. आणि मी नुसते आंघोळ करून बाहेरून आले, आतमध्ये आंघोळ करून आले आणि पाहते तर काय, माझ्या ब्लँकेटची घडी घालून ठेवलेली, बेडशीटची घडी घालून ठेवलेली, परंतु तिथं कोणच नव्हतं, आजी नव्हती ना नातू नव्हता. आणि मंदिरामध्ये जास्त गर्दी नव्हती, काकड आरती होती त्या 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 दिवशी. पा पहाटे पाच वाजताच काय हो, सगळे असे गर्दी जमायला सुरुवात होते. आणि मी बघितलं तिथं मंदिराच्या तिथं जाऊन बघितलं. आता पाच मिनटात असं कुठं तिथं आंघोळीला कसं नंबर असतात, लगेच पाच मिनटात बाहेर का निघावं लागतं, दोन मिनटात आंघोळ करून बाहेर. आणि तेवढ्या वेळामध्ये ते घडी वगैरे घालून आणि त्यांनी जे लॉकर घेतलेलं आजीनं, त्या लॉकरमध्ये पण दुसरं कोणीतरी काय ठेवलेलं सामान आणून ठेवलेलं. मी म्हटलं अहो इथल्या आजी कुठं गेल्या, इथं ते नातू. ते म्हटले कोण आजी कोण नातू, आम्ही नाही पाहिलं, आम्हाला माहीत नाही. आणि मी त्यांना कुठं जाऊन बघितलं, सगळ्या मंदिरामध्ये शोधलं, इकडं तिकडं बघितलं सगळीकडं, कारण माझ्याकडं जास्त वेळ नव्हता. मला काय हो दहा पंधरा मिनटामध्ये लगेच बस स्टॉपवर जाऊन काय करायची होती, गाडी बस पकडायची होती, जेणेकरून मला काय हो परीक्षा एक्झाम एक्झामला जायचं होतं नऊ वाजता. आणि तो प्रसंग माझ्या अंगावरती अजून काटा येतोय की ती आजी आणि नातू मला परत दिसलेच नाही आहेत तिथं. आणि मी तिथं विचारलं पण, जिथं ते वीस रुपये आपण भरतो तिथं परत ते आपल्याला रिटर्न देतात जाताना, तिथं पण विचारलं की ते आजी आणि नातू एक होते, ते कोण आजी कोण नातू त्यांना पण काही माहिती नाही. म्हणजे ते त्यांना मी सर्वत्र शोधलं, परंतु ते मला कुठ आणि क्षणभरात कुठं उगाय आणि एस टी स्टँडकडं गेलं तरी तिथं पण काय ते दिसले नाहीत. मग असा विचार करत करतच आता माझ्याकडं वेळ पण नव्हता तेवढा की, आणि त्यांनी जो फोन नंबर दिलेला तो फोन पण लागेना परत, नाहीच लागला परत, कधीच लागला नाही तो फोन नंबर. आणि आले तसंच मी माझ्या मी एक्झाम्सच्या गडबडीत काय हो केलं, आले. म्हणजे काय हो इथं भाग घ्यायचा आहे की तुम्ही जर त्याच्या अखंड नामस्मरणात असाल तर आपली काळजी कोण घेत असतो. जसं ह्या सद्गुरू चरित्रामध्ये जे भाग सांगितलेले आहेत ते काय घडतात, आपल्यासुद्धा बाबतीत घडतात, पण आपण काय करत असतो, दुर्लक्ष करत असतो. आता हे सद्गुरू चरित्राचं nirupan ज्या वेळेस आपण वाचतोय त्यावेळेस लक्षात आलं की आपल्याही बाबतीत काय हो असं प्रसंग घडले, घडून गेलेत, परंतु आपण काय आहे त्याकडे दुर्लक्ष करतो. कुणाच्या ना कुणाच्या रूपाने सद्गुरू काय करत असतात व आपली काळजी घेत असतात. आता आजी आणली ती पण कशी हो, अशी वयस्कर होती, मुलगा होता, ज्यांच्या बरोबर आपण काय करू शकतो, सहज बिनधास्तपणे काय करू शकतो, राहू शकतो. असा तो काय आहे हो, तो परमेश्वर आहे. हा असा हा Anubhav आलेला आहे आयुष्यामध्ये. असे कितीतरी प्रसंग आहेत जे जे काय हो असं म्हणजे काय हो, हे अंधश्रद्धा म्हणू शकत नाही, हे प्रत्यक्षात घडलेलं आहे. ते गेले कुठं, ते आजी आणि नातू गेले कुठं, दहा पंधरा मिनिटामध्ये ते गेले कुठं. मी सगळीकडे त्यांची शोधाशोध केली, फोन लावायचा प्रयत्न केला आणि कुणाला सगळ्यांना विचारलं तिथं, अहो इथं आजी हे, कारण त्या आजीला पण काय करायचं होतं हो, सोलापूरपर्यंत यायचं होतं, म्हणून लक्षात त्या आजींना काय करायचं होतं, सोलापूरपर्यंत यायचं होतं. ती म्हटल्या थांब मला पण यायचं आहे तुझ्याबरोबर सोलापूरला, तिथून माझ्या गावाला मला जायचं आहे, तू तुझ्या परीक्षेला जा. म्हणून मी काय केलं, त्यांची शोधाशोध केली. मला वाटलं बसमध्ये बसमध्ये असतील, मग बसमध्ये गेली, पहिलीच बस होती साडेपाचची अक्कलकोट सोलापूर. त्या बसमध्ये पण बघितलं तर तिथं पण नाही आहेत. मग गेले कुठं हे? मला अजूनपर्यंत त्या प्रश्नाचं काय हो उत्तर सापडलेलं नाही आहे. मग अशा प्रकारे काय हो, तो परमेश्वर आपली काय करत असतो, नेहमी काळजी घेत असतो. त्याच्यावर सगळं सोपवायचं, कारण आपल्याला काहीच माहीत नाही आहे. आपण ज्या भागात कधी गेलोच नाही. मुलगी मुलगी म्हटलं की काय हो, बरेच प्रसंग येतात, परंतु त्याचं नामस्मरण अखंड असेल तर तो प्रत्येक प्रसंगातून काय करतो, सोडवतो.